ताई, आपण आता कव्यामध्ये आहेत आणि तुम्हाला मतदाराचा कसा प्रतिसाद मिळतोय, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
या ठिकाणी आज जिल्हा परिषदचा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे आणि कवा गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांमध्ये उत्सुकता आहे. काँग्रेस पक्षाच्या मागे हा गाव या ठिकाणी प्रचंड बहुमताने उपस्थित राहणार आहे, मतदानाच्या रूपात आशीर्वाद देणार आहेत. आणि मागच्या दिवसामध्ये जे काही पक्षप्रवेश झालेले आहेत, आदरणीय सोदलेजी असतील, त्यांचा समूह असेल, त्यामुळे नक्कीच काँग्रेस पक्षाला बळकटी मिळणार आहे.
ताई, आपल्याला पाखरसांगवी जिल्हा परिषद गटामधून दोन्ही उमेदवार एकाच घरचे आहेत, काँग्रेस आणि बीजेपीचे. यावरही मतदारामध्ये चर्चा चालू आहे, त्याच्यावर काय सांगाल?
हा विषयच खूप वेगळा आहे, कारण आम्ही जवळपास 50 वर्ष झालं, आदरणीय केशवराव पाटील असतील, आदरणीय माधवराव पाटील असतील, आमचे सासरे हे 50 वर्षापासून आदरणीय विलासरावजीच्या काळापासून त्यांच्यासोबत बसलेले आहेत. आणि काँग्रेसची जी विचारधारा आहे, जनसामान्यांचा विकास, ही विचारधारा धरून आम्ही मागच्या 50 वर्षापासून जनतेच्या सेवेत आहोत. त्यामुळे पक्ष एक असेल किंवा मतदार एक ह्याचा विषयच नाही.